राधानगरी पंचायत समितीमधील बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या समोरील झाडांच्या बुंध्याखाली कचरा पेटवला जात आहे. त्यामुळे झाडांचे बुंदे करपले आहेत. या प्रकारामुळे शासकीय आवारातच वृक्ष संवर्धनाचे नियम धाब्या बसल्याचे दिसून येत आहे. पंचायत समितीच्या आवारातील वृक्ष संपदेमुळे या कार्यालयाचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून अज्ञात व्यक्तींकडून झाडांच्या बुंध्याखाली कचरा पेटवण्याचे प्रकार घडू लागले आहेत. या प्रकारामुळे झाडे होरपळली जात आहेत. या कार्यालयाचे मुख्य प्रवेशद्वार नेहमीच उघडे असते. आवारातील स्वच्छतेकडेही कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष झाले आहे. या प्रकाराबाबत बीपीएनने बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधिताचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. शासनाकडून वृक्ष संवर्धनासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले जात असताना शासकीय कार्यालयातच झाडे होरपळत असल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. आता नव्याने रुजू झालेले गट विकास अधिकारी कार्यालय परिसराला कशा प्रकारे शिस्त लावण्याचे आव्हान पेलतात हे पाहावे लागणार आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.